तर बघा मित्रांनो, तर मी आता आलो आहे फुलं न्यायला. तर आता तुम्ही म्हणताल कसली फुलं, तर आता ती नवरत्नाची फुलं असते ना देवीला व्हायची, तर मी तसली फुलं न्यायला आलो आहे बघा आपल्या शेतामध्ये. तर शेतापासून मी जरा खूप लांब अंतरावर आलो आहे. तर तुम्हाला झाडं बघू शकता बघा, असली पिवळी फुलं लागते ती बघा. मी ह्याच्यामध्ये पण तोडली ती फुलं. तर आता फुलं घेऊन जायचं बघा मित्रांनो घरी. तर सकाळ सकाळ म्हणलं फुलं तोडायला एक व्हिडिओ पण काढावं. तुम्हाला एक मिनटं दाखवतो बघा. मी काय करतो माहिती आहे का, मी बघा मित्रांनो, मी असली फुलं तोडतो आणि मी आपल्या पिशवीत टाकतो फुलं. तर पिशवीत टाकून घरी जाऊन निवांत हार करत बसा मित्रांनो. बघा दिसतंय का, एवढे मला दोन प्रकारे हार करायला लागते मित्रांनो. तर बघा बघू शकता तुम्ही, एक मिनटं बघा दिसतंय का. आता पिशवी भरून तर आपण फुलं तोडले ते, पण आता ह्याचं घरी जाऊन आता दोन तीन हार करायला लागते, तर देवाला वगैरे हार करायला लागते मित्रांनो. तर बघा हे लय अवघड आहे बघा. काय होतं माहिती आहे, सकाळ सकाळ म्हणलं जरा दुसरा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, पण म्हणलं आता ह्याचा फुलाचा एक करावं होतं मित्रांनो. बघा बघू शकता तुम्ही, आहे का असले फुलं घाटाला लागते ते नवरत्नाची ती देवी आहे ना, तर त्यासाठी फुलं लागते ते मित्रांनो. तर तुमच्याकडे अशी फुलं आहेत का नक्की कमेंट करून सांगा. बघा मी एक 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 तोडून पिशवीमध्ये घालायला लागलो आहे. तर बघू शकता आता आपली पिशवी भरली आहे आता सध्याला बरं का. तर अजून जायचं आपल्याला फुलं घेऊन, अजून थोडीफार तोडू आपण. आणि तर तिकडं आपली ताई पण फुलं तोडते. तर मित्रांनो ताई तिकडं दिसते का, तिकडं नाही बहुतेक दिसणार तुम्हाला. तिकडं ताई पण आपली फुलं तोडते आणि मी पण तोडतो. तर मित्रांनो कसं माहिती आहे का, ही फुलं घरी न्यायची, आता ह्याचा हार करायचा. तर आता ह्याचा हार करून आपल्या देवाला घालायचा मित्रांनो. तर बघा सकाळ सकाळ आलो होतो इकडं. तर आता वाजले ते सकाळचे 8 वाजले ते मित्रांनो. तर 8 वाजता म्हणलं फुलं घेऊन जावं होतं घरी. तर मित्रांनो तुमच्याकडे असं असते का नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही ना, तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्या फेसबुक पेजला पण प्रथमेश 8183 अकाउंट आहे, तर त्या पण अकाउंटला तुम्ही फॉलो करून ठेवा. आणि यूट्यूबला गावठी प्रथा म्हणून आपला अकाउंट आहे, तर त्याला पण तुम्ही फॉलो करून ठेवा. तर मित्रांनो आता आपली फुलं तोडून झाली ती, तर आता आपल्याला जायचं आहे घराकडं. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही Prathmesh Lavate like, follow, comment, subscribe सगळं करून ठेवा. तर मी चाललो आहे आता घराकडं. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत वाट बघत राहा. धन्यवाद.